मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मात्र दसरा मेळावा हा खूप ऐतिहासिक होणार असं देखील भाष्य केलं आहे, कारण की दसरा मेळाव्याला मात्र तुफान गर्दी होणार आहे. हा मेळावा पारंपरिक असून जातीचा आणि राजकारणाचा यामध्ये काही संबंध नाही असं ते यावेळी म्हणाले. खूप दिवसांनी इच्छा पूर्ण झाली म्हणून संपूर्ण ताकदीने लोक येणार असून जवळपास पंचावन्न हजार स्वयंसेवक असणार आहेत. दुःखापासून समृद्धीकडे जाण्यासाठी या मेळाव्याचं आयोजन आहे. सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या मेळाव्याला यायला पाहिजे, कारण की हा सामाजिक मेळावा आहे. राजकीय पक्षाच्या मेळाव्याला पळण्यापेक्षा आपल्या हिताच्या मेळाव्याला या असं आवाहन देखील मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. तसंच ते पुढे म्हणाले की एका तासात मराठा आणि कुणबी एकच आहे असा निर्णय देखील शासन शासन देऊ शकतो, असं घडलं देखील आहे. तिन्ही गॅजेट आजच लागू हो होऊ शकतात. मर्यादा वाढवायचं ठरवलं तर एका दिवसात होऊ शकते, याची मला शंभर टक्के खात्री आहे. उपमुख्य देव देवेंद्र फडणवीस हे देखील आमची मागणी आचारसंहितेच्या आचारसंहितेच्या आधी पूर्ण करू शकतात असं देखील त्यांनी आता भाष्य केलं आहे. तसंच ते म्हणाले की मराठ्यांना डावलून राज्यात सत्ता आणणं सोपी गोष्ट नाही असा थेट इशारा देखील जरांगेंनी यावेळी सरकारला दिला आहे.